आमदार अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ला प्रकरणावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत अमोल मिटकरी यांनी अकोल्यातील पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू केलंय. कराडमध्ये प्रियकराने प्रेयसीला इमारतीवरून ढकलून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल केलाय. पुण्यातील वाघोलीत एका तरुणावर चौघांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. आरोपींनी एवढ्यावरच न थांबता हल्ल्यानंतर मारहाणीच्या व्हिडिओची रील बनवून सोशल मीडियावर व्हायरलही केली आहे. धुळ्यात भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात congress आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरून अनुराग ठाकरेंनी राहुल गांधींना जात विचारली होती. या विरोधात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन केलंय. वर्ध्यात शिवसेना uddhav thackeray गटाकडून रस्त्यावरच्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आलं. रस्त्यावरील खड्ड्यांच्या समस्येकडे स्थानिक आमदार आणि जिल्हा प्रशासन लक्ष देत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. जळगावातील जामनेर इथं आज सर्व पक्षांनी एकत्र येत धरणे आंदोलन केलं. शेतमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. सिंधुदुर्गमध्ये आज पहाटेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून आज हवामान विभागाने जिल्ह्याला येलो अलर्ट जारी केलाय. पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत असून शेतात पाणी शिरलंय. जळगावातील चोपडा इथं शेतात आंतरमशागत करण्यासाठी मजुरांची टंचाई होत असल्याची बाब समोर आली आहे. मजूर मिळत नसल्यानं शेतकरी तणनाशक फवारणी करण्याला प्राधान्य देत आहेत. भटके विमुक्त आदिवासी समाज बांधवांच्या समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी नागपूर ते मुंबई संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर आज सेवाग्राममध्ये विदर्भ प्रदेश समितीची बैठक पार पडली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बीडमध्ये आज साहित्य दिंडी काढण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी यावेळी अनुयायांनी केली.